रसिक हो, दुसऱ्या बारीला सुरुवात करण्यापूर्वी पुन्हा एकदा तुम्हा सर्व रसिक रसिक मायबापांना शाहिरी मानाचा मुजरा करून मी माझ्या दुसऱ्या बारीला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी आज खरंच खूप वेळ कमी आहे, त्यामुळे बारी काय वाढवायची नाही आपल्याला. बाईनी गवळणीची काठ दिली, इकडे तिकडे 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 जाऊन दिली, ठीक आहे. बाई काय म्हणत आहे की दांडा बुवांचा दांडा मोडला. आज तर काही असं झालं का विटी दांडू करताना दांडा कधी मोडलाय? दांडा कधी मोडलाय काय सांगा? विटी तुटली, दांडा मोडला नाही आणि कधी मोडणार पण नाही. दांडा कधी मोडला नाही आणि कधी मोडणार पण. माझा दांडा मजबूतच आहे आणि तो मजबूतच असणार. हा, नंतर काय बाई नंतर पुढं काय मला जास्त काय बोलले नाही, डायरेक्ट विषयावर पदावर गेल्या. म्हणून बाईंना पण आता मी एक मुकडा देणार आहे आणि नंतर मग आमचे आदरणीय व्यक्तिमत्व सोमनाथ दादा ओझर्डे यांच्यावर एक छोटंसं गीत घेणार आहे. वेळ कमी, वेळेअभावी बारी आपल्याला पळवायची आहे. दादा.
आहा, शाबास. आहा, म्हणायचं काय बघा, बाईने काहीतरी विषय गायला. बाई तुम्हाला एक विषय माझा तुमच्यावर ठेवून जातोय, लक्ष असू द्या. काय म्हणायचं आहे, बाईंचं नाव रुदाली आहे, बरोबर ना? बाई म्हणतात की भाऊ बुवांचा दांडा मोडला, हे ते, माझा दांडा मजबूत आहे, कारण का मला एक बारी करून आज जमत नाही, एक बारी करून मला जमत नाही. माझा दांडा एवढा मजबूत आहे की मला बारीवर बारी म्हणायची सवय आहे. मग तो नवरात्राचा सीझन असू द्या ना तर गणपतीचा असू द्या. म्हणून म्हणायचं बघा, रुदालीला पाहून आलो मी धावून, बोल, अरे रुदालीला पाहून आलो मी धावून, मस्ती आता हिची जिरवायची, आज बारीवर बारी मारायची, आज बारीवर बारी मारायची, अरे मला एकच नाही पुरायची, आज बारीवर बारी मारायची, मला एकच नाही पुरायची.
आज बारीवर बारी मारायची, मला एकच नाही पुरायची. आज बारीवर बारी मारायची, मला एकच नाही पुरायची.
सोमनाथ दादांसाठी, आमचे लाडके भाऊ, त्यांच्यासाठी माझ्या लेखणीतून एक छोटंसं गीत तयार केलेलं आहे, गाणार आहे, लक्ष असू द्या. आय साहिल दादा, तो बापांचा बाप राजा शिवा जन्मला, आय, महाड तालुका रायगड जिल्ह्यात म्हणायचं बघा काय, महाड तालुका रायगड जिल्ह्यात त्यांच्या नावाची चर्चा आहे. आमच्या सोमनाथ भाऊ सारखा, आमच्या सोमनाथ भाऊ सारखा नेता शोधून मिळणार नाही. आमच्या सोमनाथ भाऊ सारखा नेता शोधून मिळणार नाही.
भाऊंसारखा नेता शोधून मिळणार नाही. आमच्या सोमनाथ भाऊंसारखा नेता शोधून मिळणार नाही.
आहे स्वभाव त्यांचा साधा म्हणून सारेच आहेत फिदा.
सारेच आहेत फिदा, सारेच आहेत फिदा.
आहे स्वभाव त्यांचा साधा म्हणून सारेच आहेत फिदा.
म्हणून सारेच आहेत फिदा, म्हणून सारेच आहेत फिदा.
पुरा करतात दिलेला वादा अशी भाऊंची आमच्या आदा.
भाऊंची आपल्या आदा, अशा भाऊंची आपली आदा.
पुरा करतात दिलेला वादा अशी भाऊची आमच्या आदा.
भाऊंची आपल्या आदा, अशी भाऊंची आपल्या आदा.
समाजसेवक म्हणून असा आज कोणीच होणार नाही. समाजसेवक म्हणून असा आज कोणीच होणार नाही. आमच्या सोमनाथ भाऊ सारखा नेता शोधून मिळणार नाही. आमच्या सोमनाथ भाऊ सारखा नेता शोधून मिळणार नाही.
आमच्या सोमनाथ भाऊंसारखा नेता शोधून मिळणार नाही. आमच्या सोमनाथ भाऊंसारखा नेता शोधून मिळणार नाही.
आयोजकांचं सांगणे ते बारी संपलेली आहे, तुमचं टायमिंग संपलेलं आहे. हा? योगेश बुवा जाधव हे शंभर रुपये लाख मोलाचे बक्षीस आहे. धन्यवाद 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 धन्यवाद, मनपूर्वक आभार.
हो हा. त्याचप्रमाणे सतीश दादा खांबे आमचे भाऊजी यांच्याकडून दोनशे एक रुपयाचे बक्षीस आले. नाथ मंडळ आभारी आहे, ऋणी आहे, धन्यवाद. युट्यूबवाले किती आहेत तुमच्यासाठी? तुमच्यासाठी तुम्ही माझ्या हे आता हे गाणं युट्यूबवाल्यांनी कव्हर करायचे आहे, तुमच्यासाठी दोनच शब्द फक्त बोलणार आहे, वेळ कमी आहे म्हणून. साहिल दादा म्हणायचे काय बघा, संतोष दादा सकपाळ किंजलोली यांच्याकडून दोनशे एक रुपये बक्षीस आले, नाथ मंडळ आभारी आहे. साहिल दादा चाल काय माहितीये का? तू लाख हिफाजत करले, तू लाख करे रखवाली, अरे उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. म्हणायचं काय बघा, अरे युट्यूब वाल्या दादा, अरे युट्यूब वाल्या दादा कवर कर रे आमची बारी. केले ना कवर केली ना, हा कवर कर रे आमची बारी. अरे होऊ दे व्हायरल तुझ्या चॅनलवर, बघू दे दुनिया सारी, दुनिया सारी, दुनिया सारी, दुनिया सारी, दुनिया सारी, दुनिया सारी,
दुनिया सारी, दुनिया सारी, दुनिया सारी.
बाई मी तुम्हाला इथं आवर्जून सांगितलं होतं, पहिल्या बारीत मी तुम्हाला आवर्जून सांगितलं होतं की बाई तुमच्या प्रश्नाचं दिलेलं उत्तर माझं तंतोतंत बरोबर आहे, माझे गुरुवर्य ओवीबद्ध ग्रंथ घेऊन इथं आलेले आहेत. तुम्ही दुसऱ्या बारीला आल्यानंतर माझ्या प्रश्नाचा खुलासा करा, बरोबर असेल तर बरोबर म्हणा, चूक असेल तर चूक म्हणा. तुम्ही दोन्हीपैकी काही म्हटलेलं नाही, याचा अर्थ आम्ही दिलेला हा प्रश्नाचं उत्तर तंतोतंत बरोबर आहे आणि ते तुम्हाला पटलेलं आहे. जर तुम्हाला पटलेलं नसतं तर तुम्ही मला त्या प्रश्नाचं काहीतरी विश्लेषण इथं केलं असतं. हा स्वप्नील बुवा इथं एक गीत, आदवी अविनाश टक्के शाहीर स्वप्नील थोरे यांचे भाचे आहेत, त्यांच्याकडून दोनशे एक रुपयाचे बक्षीस आले आहे. त्याचप्रमाणे परेश दादा बाई दोनशे रुपये, प्रदीप कानसे पाचशे रुपये, दापोली ढोलकीपट्टू. धन्यवाद दादा, आपण या ठिकाणी आलेले आहात. त्याचप्रमाणे सोमनाथ दादा ओझर्डे मित्रमंडळ एरोली पाचशे रुपये. हा आमचा जो छोटा कलाकार नसतोय त्यासाठी पाचशे एक रुपयाचे बक्षीस. नाथमंडळ आभारी आहे.
त्याचप्रमाणे सोमनाथ दादांवर गाणं गायल्याबद्दल सोमनाथ दादा वजरडे मित्रमंडळ एरोली यांच्याकडून दोन हजार रुपयाचे बक्षीस दिले. नाच मंडळ आभारी आहे, ऋणी आहे, धन्यवाद. आता इथे स्वप्नील, शाहीर स्वप्नील एक छोटंसं गीत गाणार आहेत आणि या बारीची सांगता होणार आहे. रुदली मॅडम, आपण तयार राहायचं आरतीसाठी.
हॅलो. आज हा कार्यक्रम महिला पुरुष याच ठिकाणी संपन्न होतोय. आज या महिला पुरुषचे शाहीर रुदाली दलवी आणि आमचे भाऊजी महेश शिंदे यांचा आज वाढदिवस याच ठिकाणी संपन्न होतोय. त्यांच्या वाढदिवसा इतर एक मी गीत सादर करतोय. बघा, आज वाढदिवस आहे दादर शहरात, सोहळा आहे खरा. आज वाढदिवस आहे दादर शहरात, सोहळा आहे खरा. महेश दादांच्या बड्डेला बड्डेला अहो जमला योगाव सारा. शुभेच्छा देतो मी देतो मी अहो वाजून गेलेत बारा. बारा वाजून गेलेले आहेत ना, आता जवळजवळ दीड वाजलेला आहे. आज वाढदिवस आहे दादर शहरात, सोहळा आहे खरा. महेश दादांच्या बड्डेला बड्डेला अहो जमला योगाव सारा. शुभेच्छा देतो मी देतो मी अहो वाजून गेले तर बारा. शुभेच्छा देतो मी देतो मी अहो वाजून गेले तर बारा. शुभेच्छा देतो मी देतो मी आज वाजून गेले तर बारा. आज वाढदिवस आहे दादर शहरात, सोहळा आहे खरा. आज वाढदिवस आहे दादर शहरात, सोहळा आहे खरा. महेश दादाच्या बड्डेला बड्डेला जमला योगाव सारा. शुभेच्छा देतो मी देतो मी आता वाजून गेले तर बारा.
शुभेच्छा देतो मी देतो मी वाजून गेले बारा. शुभेच्छा देतो मी देतो मी वाजून गेले बारा.
साऱ्या गावकऱ्यांनी मिळून बड्डे थाटामाटात केला, बड्डे थाटामाटात केला, बड्डे थाटामाटात केला. तात्याजी प्रतिष्ठान मंडळाने आज शुभेच्छा साऱ्या दिल्या, आज शुभेच्छा साऱ्या दिल्या, आज शुभेच्छा साऱ्या दिल्या. साऱ्या गावकऱ्यांनी मिळून बड्डे थाटामाटात केला, बड्डे थाटामाटात केला बड्डे, थाटामाटात केला. तात्याजी प्रतिष्ठान मंडळाने आज शुभेच्छा साऱ्या दिल्या. बड्डेला बड्डेला जमला योगाव सारा, शुभेच्छा देतो मी, देतो मी. आता वाजून गेले तर बारा, शुभेच्छा देतो मी, देतो मी. आता वाजून गेले तर बारा, शुभेच्छा देतो मी, देतो मी. आता वाजून गेले तर बारा. आज वाढदिवस आहे मयूर गावात आवळा आहे करा. आज वाढदिवस आहे दादर शहरात सोहळा आहे करा. मयूर बड्डेला बड्डेला जमला योगाव सारा, शुभेच्छा देतो मी, देतो मी. आता वाजून गेले तर बारा.
अंकुश दादा खांबे यांच्याकडून दोनशे एक रुपयाचे बक्षीस आले. रुदाली मॅडम, आपण आरतीसाठी यायचंय, बारीची सांगता करायची आहे, लगेचच या. जितेश बुवा, रुदाली मॅडम. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंता, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. अलीकडले मला पलीकडले पांडुरंगा, नदीवरली चंद्रभागा. अलीकडले मला पलीकडले पांडुरंगा, नदीवरली चंद्रभागा. अलीकडली चंद्रभागा, नदीवरली चंद्रभागा.